कुंड बनवणार आहे, म्हणजेच काऊ पॅट पीठ हे कुंड बनवणार आहे. तर CPP कुंड बनवण्यासाठी तर सर्वप्रथम आपले शेतकरी इथे 3 बाय 4 फुटाचा खड्डा आपण इथे घेत आहे. म्हणजे आपली जी आतून बाजू राहील आपल्या खड्ड्याची ती 2 बाय 3 फूट एवढी राहील व खोली जी आहे आपण 1 फूट एवढी खोली घेत आहे. याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे असे कुंड आपण आता इथे विटी लावून व याला पूर्ण लिपून घेऊन आता बघा, या प्रकारे आपला कुंड तयार झालेला आहे. तर आपण आता या कुंडामध्ये आपल्याला जी निविष्ठा लागते त्याच्यामध्ये आपल्याला 60 किलो शेण, दूध देणाऱ्या गाईचं असेल तर एकदम उत्तम, 200 ग्राम अंड्याची टर्फेट पावडर, 500 ग्रॅम गिट्टी पावडर किंवा लोहाची पावडर, 500 ग्रॅम आपल्याला गूळ लागेल व आपल्याला BOP संच, बायो डायनॅमिक प्रिपरेशन संच याचं पॅकेट लागेल, म्हणजे ते 502 ते 507.